लाडकी बहीण योजनेमध्ये अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मंगळवार 26 नोव्हेंबर पैशाचा पाऊस, पैशाचा धुरळा होणार आहे. कारण 2 कोटी 34 लाख पात्र महिलांच्या खात्यात एक रकमी खूप मोठे पैसे पडणार आहेत. सगळ्या बँकांना त्या ठिकाणी आदेश देण्यात आलेले आहेत. तर 2 कोटी 34 लाख प्लस महिला आहेत, ज्या महिलांना मंगळवार 26 नोव्हेंबर शपथविधी झाल्यानंतर किंवा अगोदर आमचं सरकार झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी किंवा 48 तासात पैसे जमा होणार आहे. आता आदित्य तटकरेंचं सुद्धा न्यूजच्या माध्यमातून स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यामुळे राहिलेल्या ज्या महिला आहेत या महिलांना सोमवार आज पैसे आले नाहीत, परंतु मंगळवार 26 नोव्हेंबरला पैशांचा धुरळा, पैसे सर्व महिलांना येणार आहेत. तर 2 कोटी 34 लाख महिला आहेत ज्यांना पैशाचं वाटप होणार आहे. आत्तापर्यंत ज्या ज्या माध्यमातून तुम्हाला पैसे आले असतील, कुठल्या बँकेत ते सांगणारे सविस्तर. 2 कोटी 34 लाख महिला पात्र आहेत, त्या सगळ्या महिलांना पैसे येणार आहेत. काहीला 9600 येणार आहेत, काही महिलांना फक्त 2100 येणार आहेत, काही महिलांना 5100 येणार आहेत. त्याच्यासोबत तुमचं दिवाळीचं बोनस त्याच्यासोबत सुद्धा बोलणं सुरू आहे. तर ते जर झालं तर ते बोनसाचे वेगळे तुम्हाला 2500 रुपये मिळतील. त्यासोबत तुमचे प्रति 3 गॅस, त्या गॅसचे एका गॅसचे 830 रुपयाप्रमाणे तुम्हाला ते पण पैसे 1 डिसेंबरपर्यंत गॅसचे मिळतील. पण तत्पूर्वी लाडक्या बहीण योजनेचे पैसे तुम्हाला मंगळवारी तुमच्या खात्यात जमा होतील. त्यामुळे उद्या हा सोमवारी पैसे आले नाहीये. लाडकी बहीण योजना आज दिनांक 25 नोव्हेंबर तुम्हाला पैसे येणं अपेक्षित होतं, परंतु आज आलेले नाहीये. सोमवार उद्याच्याला लाडक्या बहिणीच्या 2 कोटी, बघा इथे लिहिले 2 कोटी 34 लाख महिला आहेत, या महिलांना तेवढ्या पैशाचं वाटप तिथं होणार आहे. हां, तर उद्याच्याला 25 तारखे येणार होते, 26 नोव्हेंबरला राहिलेल्या ज्या महिला आहेत त्यांना सोमवार नाही तर मंगळवारी सर्वात मोठी अपडेट आहे. लाडक्या बहिणी योजना हप्त्याविषयी जे वाटप आहे ती होणार आहे. त्याच्यात आता एक महत्त्वाचं ठरणार आहे की फक्त डिसेंबरचेच पैसे जमा करणार आहे का त्या ठिकाणी 2100 अधिक 2100 म्हणजे टोटल तुमचे 4200 रुपये जमा करणार आहेत. ज्यांना 7500 मिळेल त्यांना म्हणजे 4200 रुपये हे डिसेंबर महिना आणि जानेवारी महिना किंवा फक्त 2100 जमा करणार आहे. ते सुद्धा ते अपडेट आलेले पैसे जमा झाल्यानंतर तुम्हाला कळेल की 2100 जमा केले त्यांनी की 4200 केले. ज्यांना कोणाला पैसे आले असतील तर त्यांनी नक्की स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला शेअर करायचा आहे. महत्त्वाचं, ज्या महिलांना राहिलेला आहे पैसे यायचे, तर ज्या महिलांना 6वा आणि 7वा हप्ता आतुरतेने तुम्ही वाट पाहत असाल कधी पैसे जमा होणार आहे, त्या सगळ्या महिलांना जे पैसे आहेत तर ते पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. कधीपर्यंत जमा होणार आहेत तर त्याचेसुद्धा अपडेट देतो आहे कधी जमा होणार आहे. तर 2 कोटी 34 लाख महिला आहे, या महिलांना पैसे येणार आहेत. तुम्ही आतुरतेने वाट पाहता सगळ्या महिलांना. लाडक्या बहीण योजना तुमची प्रतीक्षा त्या ठिकाणी संपलेली आहे.
आणि आज पैसे वाटप होणार होतं, परंतु शक्यता आलं नाही आहे. तुम्हाला मी सांगितलं होतं की 28 नोव्हेंबरला पैसे जमा होणार आहेत, परंतु काही न्यूजच्या माध्यमातून आदित्य तटकरे असेल इतर बातम्या चालू आहेत की पैसे जमा होणार आहेत, तर ठीक आहे, तुमचे सोमवारी आज आले नाही तर उद्याच्याला मंगळवारी येतील, कारण 48 तासात 48 तासात पैसे जमा होतील असं सांगितलेलं होतं. प्रतीक्षा संपलेली आहे तुमची. तर सोमवारी आज अनेक महिला आहेत ज्यांना पैसे जमा होणार होते परंतु मिळाले नाही आहेत, त्या महिलांना आता त्या ठिकाणी मंगळवारी म्हणजे उद्या पैसे मिळणार आहे. कारण पैसे मिळाल्यानंतर तुमच्या अधिकृत किती पैसे येतील तुम्हाला, काही महिलांना 2100 रुपये येतील, ठीक आहे. त्यासोबत तुमचं दिवाळी बोनस जर यदा कदाचित आलं दिवाळी बोनस तुम्हाला तुमच्या अकाउंटवर तर हरकत नाही, त्याचासुद्धा स्क्रीनशॉट पाठवा. आणि हे पैसे तुम्हाला सोमवार म्हणजे आजपासून येणं अपेक्षित होतं, ते 30 तारखेपर्यंत 30 नोव्हेंबरपर्यंत पैसे येत राहणार आहेत. किती महिला आहेत तर 2 कोटी 34 लाख महिला आहेत, एवढ्या महिलांना पैसे येणार आहेत. मग त्याचे वेगवेगळे टप्पे असू शकतात, त्यांचे 25 तारखेला नाही मिळाले किंवा काही महिलांना आले असतील हरकत नाही आहे. 26, 27, 28, 29 आणि 30 तारखेपर्यंत टप्प्याटप्प्याने सगळ्या महिलांना पैसे जमा होतील. एकदाच 2 कोटी 34 लाख महिलांना पैसे पाठवणं शक्य नसतं आणि तेवढे पैसे पाठवणार येत नाही. 2 कोटी 34 लाख टप्पे, याचे 2 कोटी 34 लाखाचे टप्पे करतील, 5 टप्पे, आणि या 5 टप्प्यामध्ये राहिलेल्या ज्या महिला आहेत त्यांना पैसे जमा होणार आहे. झालेलं आहे लाडक्या बहिणीवर आता सरकार लाडक्या बहिणीचंच आहे, त्यामुळे लाडक्या बहिणीला काळजी करायची गरज नाही, तेच सरकार बनणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असू द्या किंवा देवेंद्र फडणवीस असू द्या, महायुतीचाच मुख्यमंत्री होणार आहे. आणि 2 कोटी 34 लाख ज्या महिला पात्र झालेल्या आहेत या सगळ्या पात्र महिलांना त्यांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. फक्त तुम्ही एक काम करायचे, पैसे तुमच्या खात्यात आले की त्याचा अधिकृतपणे स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला, जो तुम्हाला नंबर सर्वांना माहिती आहे त्या नंबरला तो पाठवायचा आहे व्हॉट्सअपला, ठीक आहे. त्यावर कॉल अजिबात लागणार नाही आहे. त्या नंबरला तुमचा स्क्रीनशॉट, पैसे किती 2100 येतील तुम्हाला किंवा त्या ठिकाणी 4200 येतील. ज्यांना ऑलरेडी 7500 मिळाले त्यांना, ज्यांना 7500 नाही मिळाले त्यांना 7500 रुपयासोबत 2100 किंवा 4200 एवढे पैसे जमा होणार आहे. त्याच्यासोबत तुमचे 830 रुपयाप्रमाणे जे गॅसचे पैसे आहे ते सुद्धा तुमच्या खात्यात जमा होतील, काळजी करू नका. 1 डिसेंबरच्या नंतर गॅसवाल्यांना पैसे मिळणार आहे. लाडक्या बहिणी योजना माझ्या बहिणीने मला निवडून दिले आहे, आता माझी वेळ आहे असं त्या ठिकाणी शिंदे म्हणतायत. टोटल 2 कोटी 34 लाख महिलांना ते पैसे देणार आहे, त्यामुळे निवडून दिलेलं आहे आता लाडक्या बहिणीने, आता तुमची वेळ आहे. तर तुम्ही त्या ठिकाणी 2 कोटी 34 लाख महिलांना देत आहे, त्याचे 4 किंवा 5 टप्पे ते पाडत आहेत. त्या 5 टप्प्यामध्ये 2 कोटी 34 लाख महिला, काही महिलांना 20 लाख महिला अगोदर असतील, काही वेळेस 40 लाख महिला असतील किंवा 10 लाख महिला असतील, जे काही टप्पे त्यांना पाडायचे ते पाडतील आणि 30 नोव्हेंबरपर्यंत सगळ्या महिलांना लाडक्या बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत ते पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. तुम्हाला जर पैसे मिळाले असतील तर अधिकृतपणे जो तुमचा स्क्रीनशॉट आहे आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला सर्वांनी पाठवायचा आहे. असं होणार आहे बघा, <coughs> अगोदरसुद्धा असं झालंय, काही महिलांनी लवकर फॉर्म भरले होते तर त्या महिलांना पैसे जे आहेत ते लवकर मिळाले किंवा उशिरा मिळाले, परंतु संख्या कमी असल्यामुळे काही महिलांना कळलं नाही पैसे जमा झालेले आहेत. तर पैसे जमा झाले त्यामुळे तुम्हाला सुद्धा मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये या 2 कोटी 34 लाख महिलांना जे पैसे वाटप होणार आहे त्याचे ते टप्पे करतील, त्यामुळे काही महिलांना मिळतील, काहीला मिळणार नाही. काळजी करू नका, सरकार तुमचंच आलं लाडक्या बहिणीचं पैसे तुम्हाला देणार आहे. 8 बँका आहेत तर 8 नाही तर सगळ्याच बँकेला, सर्व बँकेला सूचना दिलेल्या आहेत की आता इथून पुढं तुम्ही त्या ठिकाणी अजिबात आम्ही पाठवलेले लाडक्या बहीण योजनेचे पैसे कट करू नका, कपात करू नका. तुमचा जो काय असेल प्रॉब्लेम त्यांनी वैयक्तिक टाकल्यानंतर ते पैसे कट करा, परंतु आम्ही सरकारने पैसे पाठवलेले सर्व बँकेला, ज्या बँकेने अगोदर लाडक्या बहिणीचे पैसे कट केले होते तर अशा अनेक बँका आहेत, 8च बँका नाहीत, त्या सगळ्या बँकेला काय केलेले आदेश दिलेले आहेत की इथून पुढे येणारे पैसे जे आम्ही पाठवणार आहोत ते पैसे आम्ही वाटप करणार किंवा त्यांच्या खात्यात जाणारे, तुम्ही ते अजिबात कट करायचे नाही. ही त्या ठिकाणी आदेश बँकेला दिले. त्याच्यामुळे इथून पुढे शक्यतो कुठल्या महिलांचे जे पैसे आहेत ते कट होणार नाहीत आणि सगळ्या महिलांचे तुमच्या बँकेमध्ये जे पैसे आहेत ते जमा होणार. लाडकी बहीण योजना कोणत्या बँक खात्यात पैसे येणार किंवा कुठलं बँक खातं चालणार आहे, ज्या बँक खात्यात तुमच्या आत्तापर्यंत पैसे आले ते सगळे बँक खातं चालणार आहे. ज्या बँकेला तुमचा IFSC number आहे, हा नंबर ज्या ज्या बँकेला आहे अशा सगळ्या बँका चालणार आहे. IFSC number ज्या ज्या बँकेला आहे त्या सगळ्या बँका चालणार आहे. त्याच्यामुळे काळजी करू नका. तुमची कुठलीही खाजगी असेल, प्रायव्हेट असेल, गव्हर्नमेंट बँक असेल, सगळ्या बँकेला पैसे. आत्तापर्यंत तुम्हाला जर त्या बँकेमध्ये 1500 रुपये आले असतील किंवा 3000 रुपये आले असतील किंवा त्या ठिकाणी 4500 आले असतील किंवा 7500 आले असतील आणि त्याच्यासोबत गॅसचे 500 रुपये आले असतील किंवा 803 रुपये आले असतील किंवा त्या ठिकाणी 816 रुपये गॅसचे आले असतील किंवा 1630 रुपये आले असतील, जे काय पैसे आले असतील गॅसचे त्याच बँक खात्यावर पुन्हा पैसे येणार आहेत. परंतु अजून 20-22 लाख महिला आहेत ज्यांचं आधार सीडिंग ॲप अपडेट नाही झालेलं किंवा आधार सीडिंग ॲक्टिव्ह नाही, त्या सगळ्या महिलांनी आपलं आधार सीडिंग जे आहे ते बँकेला लिंक करायचं. आधार तुमचं जे आहे हे आधार बँकेला लिंक करायचं. आधार लिंक लवकर करून घ्यायचे जेणेकरून पैसे तुम्हाला मिळतील 30 तारखेपर्यंत, अन्यथा पैसे तुम्हाला मिळणार नाही. आतापर्यंत पैसे भेटले नाही आहेत, बहिणीने राहिलेले थकीत जे हप्ते आहेत बघा, आतापर्यंत ज्या ज्या महिलांना पैसे नाही मिळाले अशा ज्या कुठल्या महिला आहेत त्या महिलांना सुद्धा पैसे जमा होणार. आतापर्यंत पैसे मिळाले नाहीत, कुणाला नाही मिळाले, समजा 7500 मिळाले पण पुढचा हप्ता मिळाला नाही आहे, 4500 5400 रुपयेच मिळाले किंवा 4500 रुपयेच मिळाले आहे, किंवा 3000 रुपयेच मिळाले, पुढचे पैसेच नाही मिळाले किंवा 1500च मिळाले, जिथं 4500 मिळायचे होते तिथं 3000 मिळाले किंवा 1500 मिळालेले आहेत, अशा महिलांना थकीत पैसे सगळे मिळणार आहे. आता इथं तुम्हाला प्रश्न महत्त्वाचा हा आहे की 6वा हप्ता मिळणार आहे की 7वा, तर त्यांच्या याच्यावर डिपेंड आहे. पैसे तुमच्या खात्यात पडतील, 6 असतील किंवा 7वा हप्ता असतील, पण पैसे नक्की येणार आहेत. फक्त पैसे आल्यानंतर त्याचा जो स्क्रीनशॉट आहे तो स्क्रीनशॉट नक्की आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला सगळ्यांनी सेंड करायचा आहे. हां, <clears throat> सगळ्या याच्यावर आपला नंबर आहे, व्हॉट्सअपची लिंकसुद्धा आहे, तिथं जाऊन तुम्ही हा स्क्रीनशॉटसुद्धा पाठवू शकता पैसे जमा झाल्याचा. लाडके बहीण आजपासून तुम्हाला पैसे वाटप व्हायला सुरुवात होणार होतं, हरकत नाही आहे, काही टेक्निकल इश्यू असेल, परंतु 30 नोव्हेंबरपर्यंत ज्या कुठल्या महिला असतील ज्यांना पैसे आत्तापर्यंत आले नसतील त्या सगळ्या महिलांना 30 नोव्हेंबरपर्यंत पैसे जमा होतील. किती? 30 नोव्हेंबरपर्यंत महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. काळजी करायची अजिबात गरज नाही. आज सोमवार होता, आले नाही हरकत नाही आहे. 30 नोव्हेंबरपर्यंत कधी पण पैसे येतील, कारण मागच्या वेळेस सुद्धा जे काय पैसे जमा झाले हे पैसे महिलांना 17 तारखेला बघा, एक 14 ते 17पर्यंत पैसे जमा झाले होते, त्याच्यानंतर मग 28 ते 30 मध्ये पैसे जमा झाले होते. तसे आत्ताच त्या ठिकाणी एक उद्यापासून 26 ते 30 नोव्हेंबरपर्यंत कधीही तुमच्या खात्यात पैसे येऊ शकतात, जमा होतील. त्यामुळे तुम्ही काळजी करायची आवश्यकता नाही. सरकार देणार आहे, सरकार लाडक्या बहिणीचंच आहे, त्यामुळे राहिलेल्या महिलांना पैसे मिळणार. पात्र कुठल्या महिला आहेत? ज्या महिलेचे फॉर्म अप्रूव्हल झालेले आहेत त्या सगळ्या पात्र आहेत. ज्यांना ऑलरेडी पैसे मिळाले त्या सगळ्याच्या सगळ्या महिला पात्र आहेत. फक्त ज्यांचं आधार लिंक नाही अजूनसुद्धा केलं नाही आहे त्या महिला इथं पात्र नाही. आणि ज्यांसोबत ज्यांचं संजय गांधी योजनेमध्ये फॉर्म भरलेला आहे संजय गांधीमध्ये आणि त्यांनी लाडकी बहिणीसुद्धा फॉर्म भरला आहे त्या इथं अपात्र. श्रावणबाळ योजना आहे तिथं तुम्हाला 1500 प्लस मिळत आहेत, कारण आता सरकारने स्वतः सांगितलं की आम्ही 2100 रुपये करू. कोणाचे? संजय गांधीसुद्धा 2100 रुपये करू, लाडक्या बहिणीचे सुद्धा 2100 करू आणि श्रावणबाळचे सुद्धा 2100 करू. त्यामुळे श्रावणबाळ योजना, लाडके आणि संजय गांधी योजना या महिला पात्र इथं नसणार आहेत, त्यांना त्यांचे पैसे संजय गांधीचे 2100 त्यांच्या खात्यात जमा होतील. फक्त लाडक्या बहिणीचे पुन्हा 2100 2100 ते मिळणार नाही, कारण लाडक्या बहिणी आता इथून पुढे त्यांना पैसे न मिळता संजय गांधीच मिळतील किंवा श्रावणबाळ योजना. आता सगळ्या बँका आहेत, <coughs> केवळ 8 बँका नाही आहेत तर सगळ्या बँका आहेत, सगळ्या बँकेला आदेश देण्यात आलेले आहेत आम्ही पैसे पाठवणार. आता इथून पुढं कुठल्याच बँकेने ते पैसे कट करायचे अजिबात नाही. कट केले तर त्या ठिकाणी दंडात्मक कारवाई त्या ठिकाणी केली जाणार आहे. ठीक आहे, अत्यंत महत्त्वाची संपूर्ण अपडेट आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरायचं नाही. सगळ्यांनी लाईक करायचं, सगळ्यांनी सगळा हा व्हिडिओ सर्व महिलांपर्यंत नक्की शेअर करायचा आहे. महिलांना एकूण रक्कम किती भेटणार आहे बघा, एकूण जी रक्कम आहे तुम्हाला तर किती भेटेल, एक तुम्हाला 7500 ज्यांना नाही भेटले त्यांना 7500 रुपये प्लस हे 2100 रुपये जमा होतील. ज्यांना 7500 मिळाले त्यांना फक्त 2100 रुपये जमा होतील किंवा सातवा जरी हप्ता दिला तर हे 2100 असे मिळून 4200 जमा होतील. आणि ज्यांना फक्त 4500 मिळाले होते त्यांना त्या ठिकाणी राहिलेले अगोदरचे 3000 रुपये आणि आत्ताचे 2100 रुपये असे मिळून 5100 रुपये त्यांच्या खात्यात जमा होतील. आणि जे नवीन आहे, ज्यांनी आचारसंहितेच्या अगोदर फॉर्म भरला आहे, म्हणजे ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला, बघा ज्यांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला, इथे लिहितो मी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला आहे, तर ऑक्टोबर महिन्याचे 1500 रुपये, नोव्हेंबर महिन्याचे 1500 रुपये, हे 3000 आणि त्या ठिकाणी डिसेंबर महिना आहे, या डिसेंबर महिन्याचे 2100 रुपये असे तुमच्या खात्यात 5100 हे सुद्धा येणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, सगळ्या महिन्यांना पैसे मिळतील 2100. आणि जे काही बोनस तुम्हाला मिळणार आहे, बोनससुद्धा तुमच्या खात्यात जमा होणार आहे. ते 2500 असेल किंवा त्यापेक्षा कमी असेल किंवा जास्त असेल, जे काय असेल ते आल्यानंतर कळेल. आणि तो स्क्रीनशॉट पैसे जमा झाल्यानंतर सर्वांनी शेअर करायचा आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला. ठीक आहे, अत्यंत महत्त्वाचे अपडेट होतो, थांबतोय. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरायचं नाही, महत्त्वाचं आहे, सगळ्यांना पैसे जमा होणार.